आपल्या घरात एखाद्या दिवशी एक अनोळखी माणूस येतो, आपण त्याला मदत म्हणून काही वेळ राहू देतो, मात्र आपण घरातून हाकलून द्यायच्या गोष्टी करतो तरीही तो जायला तयार होत नसेल तर? आणि इतकंच नाही तर समजा त्याने घरातल्या सदस्याला हिप्नोटाइज करून किंवा काहीतरी काळी जादू करून त्याच्या इशाऱ्याप्रमाणे त्या व्यक्तीला वागायला भरीस पाडलं तर? ही कल्पनाही किती भयानक आहे नाही? येत्या दहा तारखेला असंच काहीसं कथानक असलेला शैतान हा सिनेमा प्रदर्शित होतोय. सिनेमात अजय देवगण, आर माधवन, ज्योतिका यांच्या प्रमुख भूमिका आहेत. या महिन्यातला आहे एक चर्चित असलेला सिनेमा. लोकांना या सिनेमाचा ट्रेलर खूपच आवडला असं सोशल मीडियावर दिसतंय. मात्र हा सिनेमा एका गुजराती सिनेमाचा अधिकृत रिमेक आहे. आज आपण या सिनेमाबद्दल बोलणार आहोत. पायलट अथर्व हे आपली पत्नी बीना आणि दोन मुलं आर्या आणि अंश यांच्यासह सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी एका दूरच्या गावात जातात. तिथे प्रताप नावाचा अनोळखी मनुष्य मदतीच्या नावाखाली त्यांच्यात शिरतो. मात्र सिनेमा जसा जसा पुढे जातो तस तसं कळत जातं की प्रतापला अथर्वच्या फॅमिलीबद्दल बरंच काही माहिती असतं. जेव्हा त्याची गरज पडते तेव्हा तो मदत करायला तयार होतो, मात्र ही मदत यांच्यावर शेकते. प्रतापकडे असलेल्या अमानवी काळ्या जादूचा वापर करून तो संपूर्ण फॅमिलीला वेठीस धरतो. आपण एका मोठ्या जाळ्यात अडकल्याचं अथर्व आणि त्याच्या कुटुंबियांना जाणवतं, मात्र ते असहाय्य असतात. आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी उशीर व्हायच्या आधीच या संकटातून बाहेर पडण्यासाठी अथर्वला काहीतरी करणं आवश्यक असतं. पण तो नेमकं काय करतो, त्यात त्याला यश येतं का, कुटुंबाच्या जीवाला काय धोका निर्माण होतो आणि प्रताप हे सारं का करतो, हे सारं काही जर का आपल्याला समजून घ्यायचं असेल तर अर्थातच आपल्याला हा वश नावाचा गुजराती सिनेमा पाहावा लागेल. सिनेमाचं लेखन दिग्दर्शन कृष्णदेव याज्ञिक यांनी केलंय. याज्ञिक हे गुजराती सिनेमातील एक महत्त्वाचं नाव ठरतंय. छेल्लो दिवस, नाडी दोष, कर संडास पे अँड यूज अशा हटके शीर्षक असलेल्या सिनेमातून त्यांनी वेगवेगळे विषय आतापर्यंत हाताळले आहेत. वशमध्येही त्यांनी अत्यंत ग्रिपिंग स्टोरी मांडली आहे. सशक्त पटकथा आणि कलाकारांचा उत्तम अभिनय ही या सिनेमाची सर्वात मोठी जमेची बाजू आहे. जानकी बोधीवाला हिनं साकारलेली आर्या ही आपल्याला तिच्या परफॉर्मन्सनं अगदी शेवटपर्यंत खिळवून ठेवते. म्हणूनच कदाचित शैतानमध्येही दिग्दर्शक विकास बहल यांनी तिला पुन्हा एकदा त्याच भूमिकेसाठी निवडलं. केवळ भूत प्रेत वगैरे नाही तर माणसात दडलेला राक्षस, त्याची अमानवी विकृत वृत्ती यांचं दर्शनही या सिनेमात घडतं. वश हा एक सायकोलॉजिकल थ्रिलर आहे किंवा हॉरर आहे. आजवर गुजराती सिनेमात हा जॉनर इतक्या सुंदररित्या कधीही हाताळला गेला नव्हता, त्यामुळे असं कथानक असलेला हा पहिलाच गुजराती सिनेमा आहे. गेल्या काही वर्षांपासून गुजराती सिनेमानं कात टाकली आणि अतिशय भिन्न भिन्न विषय या भाषेमध्ये हाताळले जात आहेत. प्रेक्षकांचाही त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे हिंदीत कार्यरत असलेले काही स्टुडिओ आता गुजराती सिनेमांमध्येही गुंतवणूक करताना दिसत आहेत.
जे कमकुवत मनाचे आहेत किंवा ज्यांना हॉरर सिनेमा आवडत नाही त्यांनी या सिनेमाच्या वाट्याला जाऊ नये असं सोशल मीडियावर लोकांकडून लिहिलं जात होतं. त्यामुळे आपल्याला हा किंवा शैतान हा सिनेमा पाहायचा असेल तर ही गोष्ट ध्यानात घ्यायला हवी. तेव्हा आपण वशचा रिमेक शैतान पाहायला जायचं आहे की नाही ते ठरवा. अशाच हॉरर जेनरमधल्या आपल्याला माहिती असलेल्या चित्रपटांची नावं आम्हाला कमेंट करून सांगा. याशिवाय आपण ऐकलेल्या काही थरारक भीतीदायक कथा जर का आपल्याला ठाऊक असतील तर त्याही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत नमस्कार.